शरीरासाठी मॉर्निंग वॉक आवश्यक, त्याचप्रमाणे लोकशाहीसाठी मतदान आवश्यक आहे, अशी माहिती बीड जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी आज शुक्रवार दिनांक 3 मे रोजी सायंकाळी 6 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेतून ही माहिती दिली आहे. यावेळी त्या म्हणाल्या की आपल्या शरीराच्या बळकटीकरणासाठी जसे मॉर्निंग वॉक आवश्यक आहे, त्याचप्रमाणे लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी मतदान करणे आवश्यक आहे. त्यामुळे मॉर्निंग वॉक करता करता मतदान केंद्रात जाऊन मतदान करण्याचे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी आज केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील प्रगती सभागृहामध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या मार्गदर्शनातून स्वीप उपक्रमाअंतर्गत पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत मॉर्निंग वॉक झाल्यावर मतदान करूनच घरी जाऊया अशा संदेश पत्रकाचे आज प्रकाशन करण्यात आले. शहरातील मॉर्निंग वॉकच्या ठिकाणी, बागेमध्ये, मैदानाच्या ठिकाणी पत्रक लावण्यात येतील. मतदानाच्या दिवशी सोमवार दिनांक 13 मे असून सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत राहील. तरी सर्वांनी मतदान करावे असे आवाहन बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्या बोलत होत्या.